नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चेत आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आमिष दाखवले होते. आता सरकार स्थापन झाल्यानंतर सहा महिन्यांहून अधिक काळ उलटून गेला असून अद्याप कर्जमाफीबाबत कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. या परिस्थितीमुळे विरोधी पक्षांकडून सरकारवर सतत टीकांचे बाण सोडले जात आहेत. या संदर्भात मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतेच एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नवी आशा निर्माण झाली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की कर्जमाफी ही केवळ त्या शेतकऱ्यांसाठी असेल ज्यांना खरोखरच याची गरज आहे. राज्यभरातील शेतकरी आंदोलन आणि मागण्या. राज्यभरातील शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची मागणी दिवसेंदिवस तीव्र होत आहे. माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली विविध शहरांमध्ये मोर्चा आणि निदर्शने आयोजित केली जात आहेत. शेतकऱ्यांची अडचण दूर करण्यासाठी त्यांनी राज्यभर फेरफटका मारून शेतकऱ्यांची दुखापत जनतेपुढे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या आंदोलनामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे आणि सरकारवर दबाव वाढत आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट होत चाललेली असून अनेक ठिकाणी कृषी संकटामुळे गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. यामुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी अधिक न्याय्य ठरत आहे. विधानसभेतील वादविवाद आणि सरकारचे भूमिका. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात विरोधी पक्षांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारला कसून घेरले होते. कर्जमाफी कधी करणार असा थेट प्रश्न विरोधकांनी सरकारला विचारला होता. या प्रश्नाला उत्तर देताना सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला होता. सरकारने कर्जमाफी करावी की नाही आणि ती कशा पद्धतीने करावी याचा अभ्यास करण्यासाठी एक तज्ज्ञ समिती नेमल्याची माहिती दिली होती. या समितीचे काम म्हणजे कर्जमाफीच्या सर्व पैलूंचा अभ्यास करून सरकारला एक तपशीलवार अहवाल सादर करणे आहे. या अहवालाच्या आधारे पुढील कार्यवाही ठरवली जाणार असल्याची माहिती सरकारने दिली होती. मंत्री बावनकुळे यांचे स्पष्टीकरण. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकत्याच केलेल्या वक्तव्यात शेतकरी कर्जमाफीबाबत महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्ट घोषणा केली आहे की महाराष्ट्रातील फक्त त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल ज्यांना खरोखरच याची गरज आहे. मंत्री बावनकुळे यांनी एक महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित केला आहे की जो व्यक्ती आपल्या शेतात बंगला किंवा फार्महाऊस बांधतो आणि त्यासाठी कर्ज घेतो त्याला कर्जमाफीचा फायदा का द्यावा? या विधानातून असे स्पष्ट होते की सरकार कर्जमाफी करताना फारच काळजीपूर्वक निवड करेल आणि फक्त गरजू शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळेल. लक्षित कर्जमाफीचे महत्त्व. मंत्री बावनकुळे यांनी पुढे सांगितले की ज्या गरीब शेतकऱ्यांच्या शेतात काहीच पीक येत नाही, ज्यांनी कर्ज उचलले आहे आणि जे आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलण्याच्या विचारात आहेत, अशा शेतकऱ्यांची व्यक्तिगत पातळीवर पाहणी करून त्यांची कर्जमाफी करण्याची तयारी सरकार करत आहे. या विधानातून असे स्पष्ट होते की सरकार एकाच वेळी सर्वांची कर्जमाफी करण्याऐवजी खरोखर गरजू असलेल्या शेतकऱ्यांची निवड करून त्यांना प्राधान्य देण्याचा विचार करत आहे. हा दृष्टिकोन अधिक न्याय्य आणि व्यावहारिक आहे, कारण यामुळे राज्याच्या आर्थिक स्थितीवर फारसा ताण येणार नाही आणि खरोखर गरजू असलेल्यांनाच मदत मिळेल.
शेतकऱ्यांमधील आशेचे वातावरण. मंत्री बावनकुळे यांच्या या विधानानंतर शेतकऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक शेतकरी संघटनांनी या विधानाचे स्वागत केले असून सरकारने लवकरात लवकर या दिशेने ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तथापि काही संघटनांनी चिंता व्यक्त केली आहे की कर्जमाफीची निकष ठरविताना पारदर्शकता राखली पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचा भेदभाव होऊ नये. शेतकऱ्यांचे मते, ज्यांनी प्रामाणिकपणे शेती केली आहे आणि नैसर्गिक आपत्तींमुळे किंवा बाजारभावातील चढउतारामुळे अडचणीत आले आहेत, अशा सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. आर्थिक आणि राजकीय आव्हाने. कर्जमाफीचा निर्णय घेताना सरकारसमोर अनेक आव्हाने आहेत. पहिले म्हणजे राज्याची आर्थिक स्थिती आणि दुसरे म्हणजे राजकीय दबाव. एकीकडे शेतकऱ्यांची वास्तविक अडचण आहे, तर दुसरीकडे राज्याचा खजिना मर्यादित आहे. या परिस्थितीत सरकारने समतोल साधत योग्य निर्णय घ्यावे लागेल. विरोधी पक्षांचे म्हणणे आहे की निवडणुकीच्या वेळी दिलेले आश्वासन पाळले पाहिजे, तर सरकारचे म्हणणे आहे की कर्जमाफी ही जबाबदारीने आणि योग्य पद्धतीने करावी लागेल. या सर्व घटकांचा विचार करून सरकारने पुढील धोरण ठरवावे लागेल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.